भारतीय जनता पार्टीच्या मिळालेल्या घवघवीत यशानंतर मुख्यमंत्र्यांची घोषणा होताच नाशिक रोड नाशिक विभागातील भाजपा कार्यालयाजवळ मोठ्या उत्साहात आनंदोत्सव आणि जल्लोष करण्यात आला. याप्रसंगी नाशिक विभागाचे भाजपा अध्यक्ष प्रशांतजी जाधव, त्याचबरोबर प्रवक्ते नाशिक लक्ष्मणराव सावजी, सर्व महिला पदाधिकारी भाजपा, त्याचबरोबर कार्यकर्ते तसेच प्रभागातील सर्व पदाधिकारी यांच्या वतीने हा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केलं. वृत्तसंकलन Adhikaar news nashik.
त्यावेळेला पाच वर्षापूर्वी अशा एका चांगल्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून ज्यांनी धोका दिला होता त्यांना जनतेनं त्यांची जागा दाखवलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राला पुढे नेणारं नेतृत्व आहे. हा हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या जनतेमध्ये आम्हाला सगळ्यांना आनंद आहे, आम्हाला याचा आम्हाला विश्वास आहे.
देवेंद्रजींनी मागच्या पाच वर्षात जे कामं केले मुख्यमंत्री असताना, त्याच्यानंतर जे मॅन्डेट परत एकदा तत्कालीन शिवसेनेची युती असताना त्यावेळेस
नाही, अरे आमचा मुख्य खेळाडू इकडे पुढे
त्यावेळेस मुख्यमंत्री पदी
बोला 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 बोलत राहा.
तीन तिसरी टर्म सलग ही भारतीय जनता पार्टीला मॅन्डेट देऊन जनतेने पुन्हा पुनश्च एकदा सपोर्ट केला आहे भारतीय जनता पार्टी महायुतीला. खऱ्या अर्थाने सांगायला गेलं तर दोन वर दोन टर्म पूर्वी पण जी काही मुख्यमंत्री कारकीर्द त्यांनी देवेंद्रजींनी केली होती.
गेल्या पाच वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत जनादेश मिळाल्यानंतर सुद्धा त्यावेळेला देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली पाच वर्ष सरकार जनतेनं पाहिलं होतं आणि तो जनादेश दिला होता. स्पष्ट बहुमताचा जनादेश दिल्यानंतर सुद्धा काही जातीयवादी शक्तींनी त्याच्यामध्ये डोकं वर काढलं आणि फडणवीसांना मुख्यमंत्री पदापासून रोखण्याकरता रडीचा डाव खेळला आणि शरद पवारांनी उद्धव ठाकरे, सोनिया गांधीला बरोबर घेऊन जो ना महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला, विश्वासघात केला आणि एक दळबदरी सरकार स्थापन केलं आणि महाराष्ट्र जो विकासाच्या दिशेने निघालेला होता त्याचे परत पाय मागे ओढायला सुरुवात केली आणि त्यामुळे एक नतद्रष्ट सरकार अडीच वर्ष जनतेने सहन केलं होतं. नंतर नरेंद्रभाई मोदी, अमित शहा भाजपच्या नेतृत्वानं महाराष्ट्रामध्ये लक्ष घालून माननीय बावनकुळे साहेब, जे पी नड्डा साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष देवेंद्रजी या सगळ्यांनी महत्प्रयासानं एक महायुतीचं सरकार स्थापन केलं आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा या महायुतीच्या नेत्यांनी एक अडीच वर्ष चांगलं सरकार दिलं, चांगल्या योजना आखल्या, चांगली कामं केली आणि जनतेचा विश्वास संपादन केला. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र जेव्हा निवडणुकींना सामोरं गेला तेव्हा महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला भरघोस मतदान करून सत्तेवरती आणलं. आणि शरद पवारांनी जो जातीयवादी महाराष्ट्राचा जो चेहरा करायचा ठरवला होता त्या शरद पवारांना जनतेनं त्यांची आज जागा दाखवली आणि आज पुन्हा इतक्या मोठ्या विजयाला महायुती सामोरे गेल्यानंतर आज भारतीय जनता पार्टीच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीसांची पुन्हा निवड झाली आहे आणि आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे की या वेळेला महायुतीचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजीच त्या ठिकाणी सिंहासनारूढ होतील आणि महाराष्ट्राची विकासाची गती आणखीन वेगवान होईल असा आम्हाला विश्वास वाटतो.